हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज उपवास असल्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. आता मी लावणार आहे वरण भाताचं कुकर. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी आता भाजीची तयारी करते. त्याच्यासाठी घेतले खोबरं, कांदा, आलं, लसूण, मिरची, टमाटा. चांगलं आता मी भाजून घेणार आहे आणि मग नंतर त्याची पेस्ट मिक्सरमधून काढणार आहे. तर आज मी बनवणार आहे छोल्याची भाजी. याला काबुली चणे असे पण म्हणतात. हे मी रात्रभर भिजत ठेवले होते. आता मी ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता ही भाजी मी लगेचच फोडणीला टाकणार आहे. फोडणीसाठी आपले रोजचे बेसिक मसाले घेतले आहेत. तेल टाकलं आहे, पाणी टाकलं आहे. आता थोडं त्याला उकळी येऊ दे. त्याच्यामध्ये मग मी काबुली चणे टाकणार आहे आणि जे वाटण केलं आहे ते टाकणार आहे आणि याला चांगल्या चार पाच शिट्ट्या काढून घेणार आहे मीठ टाकून. माझा अर्धा स्वयंपाक बनवून झाला. आता झाला आहे चहाचा टायमिंग. गॅसवरती चहा ठेवला आहे. चांगला कडक चहा घ्यायचा आहे. थोडी एनर्जी येते चहाने, कारण उपवास आहे ना दिवसभर. त्याच्यामुळे आता चहा घेतला की थोडी एनर्जी पण येते. सगळे आम्ही संध्याकाळचा चहा घेतो ते ड्युटीवरनं आल्यावर.
आता मी गॅसवरती अर्धा लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. दूध चांगलं उकळून घेतलं आहे. नंतर गॅस बंद करणार आहे आणि आता मी बनवणार आहे रबडी. जे डायरेक्ट जे डायरेक्ट रबडीचं प्रीमिक्स भेटतं ते मी आणलेलं आहे आणि ते संपूर्ण पाकिट त्याच्यात टाकून घेणार आहे आणि ते चांगलं ढवळणार आहे. नंतर गॅस चालू करून त्याला दहा ते पंधरा मिनटं उकळून घेणार आहे. तुम्हाला जर जाड पाहिजे असेल तर तुम्ही अजून जास्त वेळ गॅसवर ठेवू शकता, पण मी थोडं पातळच ठेवणार आहे ते, त्याच्यामुळे मी जास्त नाही ठेवणार आहे उकळत, दहा मिनटंच ठेवणार आहे. ह्या रबडीत काही टाकायची गरज लागत नाही, कारण सगळं त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे. त्याच्यामुळे साखर नाही, केसर नाही, आपले सुके मेवे पण टाकायची गरज नाही. सगळंच त्यांनी ऑलरेडी त्याच्यात दिलेलं आहे, त्यामुळे काही टाकायची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे आता रबडी तयार झालेली आहे. आता मी वरण फोडणीला टाकणार आहे. वरण फोडणीला टाकून झालं की माझा स्वयंपाक झाला तयार.
वरणाला चांगली उकळी आल्यावर मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेणार आहे. त्याच्यानंतर आम्ही उपवास सोडणार आहोत. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.